हां, काय नाव ताई तुमचं आणि काय घटना घडली?
गंगाबाई रोहिदास बजरुटे, राहणार जानेफळ, तालुका भोकरदन, जालना जिल्हा. आम्ही हे जानेफळ गावामध्ये राहतो सहपरिवारसोबत. 2 नंबरच्या मुलीचं लग्न ठरलं होतं आणि साखरपुडा झाला आणि तिचे वडील गेले पत्रिका वाटायला. मी पण घरी नव्हती, मी गेले शेतामध्ये. आजी पण घरी नव्हती, गावाला गेली. तिनं ना सांगता समजा घरातून 1-1.5 वाजायच्या टायमाला गावामध्ये निघून गेली. आणि आम्हाला असं समजा उडता उडता माहिती झालं जे बा निवृत्ती गायकवाड, मुलाचं नाव आहे निवृत्ती गायकवाड, हे अशा मुलासोबत तुमची मुलगी त्यांना घेऊन गेली बा. आणि 5-6 त्याचे मित्र गाडी घेऊन सनी वाकडी रोडला उभे होते. गाडीत टाकून त्यांना पोरीला फरार केलं. तर त्याच्या बाद आम्ही गेलो पारध पोलीस स्टेशनला. तिथं आम्ही कंप्लेंट केली. त्यांनी सांगितलं की तुमची मुलगी आम्ही 10-15 दिवसांमध्ये तुमची मुलगी आम्ही सापडतो. तर त्यांना समजा आता झाले आज 25 दिवस, तर त्यांना ते मुलीचा शोध केला नाही. त्याच्यानंतर
तुम्ही काही वेळेस भेटी दिल्या का यानंतर?
एकदाच गेलो होतो फक्त आम्ही. त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी गेलो होतो, तर ते म्हणते एका दिवसामध्ये काही मुलगी आम्हाला बी भेटू शकत नाही, तुम्ही पहा बरं तुम्हाला भेटते का? तर म्हणलं हो सर, नाही भेटत, एका दिवसामध्ये नाही सापडत बा, तुम्हाला नाही सापडत आम्हाला नाही सापडत, पण तुम्ही एवढं आमचं हे करा.
आज किती दिवस झाले शोध लावायला त्यांना?
आज आता 25 दिवस झाले, शोध लागला नाही.
तर अद्यापर्यंत
तर मग
यापुढची काय भूमिका राहणार तुमची मग जर त्यांनी शोध नाही लावला तर?
यापुढची आमची भूमिका नाही, त्यांना हात जोडून नम्र विनंती जे आमच्या मुलीचा 8-10 दिवसामध्ये तुम्ही शोध करावे, नाही तर आम्ही जालना SP ऑफिसला सहपरिवारसोबत जाणार आणि आंदोलन उपोषणाला बसणार.
येस. काय घटना घडली बेटा आणि कोणतं गाव आणि काय नाव आहे?
माझं नाव आहे सपना रोहिदास बजुटे. माझ्या आईचं नाव गंगाबाई रोहिदास बजुटे आणि माझ्या पप्पाचं नाव रोहिदास किसन बजुटे. आम्ही जानेफळ गावाचे रहिवासी आहे. आणि आमची म्हणजे माझ्याहून मोठी ताई, तिचा साखरपुडा जमला होता. लग्नही आम्ही ठरवलं होतं आणि तिनं तिच्या मनानं केलं होतं सगळं. ती म्हणे का मला हा मुलगा खूप आवडतो आणि मी याच्यासोबत लग्न करण्यासाठी तयार आहे. तिच्या मनानं तिने सांगितलं होतं आम्हाला. पण 27 तारखेला अशी घटना घडली की आम्हाला मालूमच नाही, म्हणजे माहीतच नाही असं काही घडणार होतं म्हणून. ती 27 तारखेला 2 किंवा 1:30 वाजता न सांगता घराच्या बाहेर निघून गेली आणि गावातून आम्हाला थोडीशी अशी लोकांकडून खबर मिळाली का निवृत्ती गायकवाड या पोरानं तिला गाडीत धरून तिच्यासोबत नेलं. ते कुठं नेलं, काय नेलं, त्याचं कोणताच पत्ता अजून लागलेला नाही आहे. माझी आई आणि माझा भाऊ हे पारधमध्ये कंप्लेंट करण्यासाठी गेले होते. त्यांनी 27 तारखेला 5 वाजता कंप्लेंटसुद्धा केली, पण पोलीस साहेबांनी कोणताच नाही असं हे घेतला नाही, म्हणजे ॲक्शनच नाही घेतला त्यांना कत्ताईच. त्यांना असं म्हणलं होतं का आम्ही 2 किंवा 3 दिवसामध्ये तुमची मुलगीला आणून देऊ, पण असं काहीच घडलं नाही. पण म्हणजे माझी किंवा माझ्या आईवडिलांची अजून पण विनंती आहे का तुम्ही माझ्या बहिणीला 10 किंवा 12 दिवसामध्ये शोधून काढा, नाहीतर आम्ही जालन्याला जाऊन काय SP कार्यालयासमोर उपोषण मांडू.
SP office. हो का? काय नाव काका तुमचं आणि कोणतं गाव आणि काय घटना घडली तुमच्या सोबत?
मी रोहिदास किसन बजरुटे, जानेफळ. आणि अशी घटना झालेली आहे की माझी मुलगी 2 वाजता 27 तारखेला निघून गेली आणि तिथं निवृत्ती गायकवाड यांनी स्वतः म्हणजे गाडीमध्ये नेली.
कोणत्या गावाचे ते?
ते जानेफळ गायकवाडची निवृत्ती गायकवाड.
स्टॉप करा.